Indrayani.
तुम्ही माझा किती पण छळ करा, पण मी अधोक्षजची मैत्री कधीच नाही तोडणार.
अशी खणखण देईन ना, मग पाहणार नाही मी तू कोण आहेस, काय आहेस, बालकीर्तनकार आहेस का अजून कोण आहे. एक काम कर, जा जा आणि तुझ्या व्यंकू महाराजांना सांग का करिश्माला मी तुला मारायला पाठवली होती. सांग.
मोठ्या बाई, मी व्यंकू महाराजांना करिश्माताईचं गाराणं नाही सांगणार आणि तुमचं पण नाही सांगणार, कारण मी माझा धर्म कसा पाळायचा हे मला माझ्या गुरूंनी शिकवले.
तुझा धर्म? मी काय कुठल्या वेगळ्या धर्मात आली आहे का?
नाही, तसं नाही. तुम्हाला मी एक गोष्ट सांगते.
ए गप्पे, मला की तुझी गोष्ट बिष्ट ऐकायची नाही.
अहो ऐका तर, खूप महत्वाची आणि मोठी पण आहे. या इकडे बसा, या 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 बसा, लक्ष देऊन ऐका. तर एक साधू महाराज होते आणि ते नदीमध्ये स्नान करत होते. तर त्यांना एक विंचू पाण्यात बुडताना दिसला. तो विंचू बाहेर यायचा खूप प्रयत्न करत होता, पण त्याला काही जमतच नव्हतं. म्हणून त्या साधू महाराजांनी त्या विंचवाला बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्या विंचवाने त्यांच्याच हाताला डंक मारला. मग तो परत पाण्यात पडला. मग त्या साधू महाराजांनी पुन्हा एकदा त्या विंचवाला बाहेर काढलं. मग त्या विंचवाने परत डंक मारला, मग परत बाहेर काढलं, मग परत डंक मारला. असं खूपदा झालं. असं करत करत त्या साधू महाराजांचा हात पूर्ण रक्तबंबाळून गेला. मग एक माणूस म्हणला, अहो साधू महाराज, तुम्हाला तो विंचू इतकं डंक मारतोय, तुम्ही त्याला वाचवताय, सोडा त्याला पाण्यात. मग साधू महाराज बोलले की विंचवाचा धर्म आहे डंख मारणं आणि माझा धर्म आहे प्राण वाचवणं. मग तो त्याचा धर्म सोडत नसेल, मग मी माझा धर्म का सोडू?
मला विंचू म्हणतीस, मला विंचू म्हणतीस, जीव घे तुझ्या.
मोठ्या बाई, मोठ्या बाई, मोठ्या बाई, मोठ्या बाई, अधोक्षज,
अधोक्षज, अधोक्षज, काय काय झालं अधोक्षजला?
अधोक्षज, विंचवानी डंक मारला.
काय?